करतो की आपण सभेला संबोधित करावं.
kurduwadiला सभा आहे म्हटल्यावरती मी ताबडतोब हो सांगितलं. सगळ्यात प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांनाही वंदन करते. आज या kurduwadiच्या सभेला आपण थोडी थंडी पडलेली आहे, पण सगळेजण इथे बसलेले आहेत आणि थंडी असली तरी सुद्धा अगदी 15-20 मिनिटंच आपल्या हातामध्ये आहेत. माझं घड्याळावरती लक्ष आहे, सगळ्या अर्थाने लक्ष आहे, पण आपलं खरं लक्ष धनुष्य बाणावरती आहे आणि धनुष्य बाणाला निवडून देण्यासाठी आजच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. kurduwadiला फार लहानपणापासून मी येते, पंढरपूर माझं आजोळ आहे, त्यामुळे kurduwadiला लहानपणी उतरायचं आणि उतरून परत पंढरपूरच्या ट्रेनमध्ये बसायचं. त्यामुळे kurduwadi म्हटलं की मला नेहमी आजोळी आल्यासारखं वाटतं की kurduwadiहून आता आपण आजोळी जाणार आहोत म्हणून. आणि या ठिकाणी बरेच वर्ष पूर्वी shivsenaला पण सत्ता मिळाली होती आणि अनेक पूर्वी 15 वर्षापूर्वीची kurduwadi आणि आताची kurduwadi याच्यामध्ये खूप फरक झालेला दिसतोय. त्याचबरोबर 2014 नंतर आपण हळूहळू नगर विकासची क्षेत्र पण बदललेली बघतो. लाडक्या बहिणी सुद्धा आजच्या सभेसाठी काही जणी उपस्थित असतील तर ज्या लाडक्या बहिणी असतील तर ज्यांनी हात वर करा जरा मला कळेल काही आहेत का? काही जणी आहेत लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या, त्यामुळे त्या स्वेटर वगैरे घालून तयारी घालून आलेल्या आहेत. त्यांना लाडक्या बहिणी असल्यामुळे स्वेटर विकत घेणं शक्य झालेलं आहे, कारण शेवटी महिलांना स्वतःची काळजी घेण्यासाठीच ही योजना करण्यात आलेली आहे. आपले सगळे जे उमेदवार आहेत तर संजयजी कोकाटे यांनी अतिशय परिश्रम करून आणि त्याचबरोबर महेश चिवटे आहेत, बाकीचे सगळे पदाधिकारी आहेत आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये अजून बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याला करणं शक्य आहे. त्याच्यामध्ये मला स्वतःला एक दिसतं की सातत्याने नगरांचा विकास व्हावा म्हणून कोणी प्रयत्न केले असतील तर गेले अनेक वर्ष हे नगर विकास विभाग जो आहे तो माननीय एकनाथजी शिंदे यांच्याकडे आहे आणि त्यांची ओळख म्हटलं तर कुणी कुठे अडचणीत असेल तर त्या ठिकाणी धावून जाणारा नेता अशा प्रकारची त्यांची नजर आहे, काम आहे, लोकांच्याकडे लक्ष आहे. आणि इतकंच नव्हे तर अगदी रस्त्यावरती जरी एखादा माणूस अपघातात सापडलेला दिसला तरी सुद्धा ते प्रत्येकाच्या मदतीसाठी म्हणून धावून जात असतात. मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी आजारी असणाऱ्या लोकांच्यासाठी म्हणून जवळजवळ 800-900 कोटीपर्यंतची मदत केली, किंबहुना जास्तही करण्याचा आपला प्रयत्न होता आणि अगदी शून्य पैशामध्ये त्यांना मदतीचं काम मंगेश चिवटे, महेश चिवटे आणि त्यांचे सगळे सहकारी करत होते. आज kurduwadi नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना मला नेहमी असं वाटतं की लोकांच्या दृष्टीने वाहतुकीचा प्रश्न हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न असतो. की आज मी येतानाही पाहिलं की kurduwadi ते बार्शी रस्त्यावरती सर्व प्रकारची वाहतूक आपल्याला चालू दिसते स्वाभाविकपणाने, आणि मग त्याच्यामध्ये ऊसाचे ट्रॅक्टर्स आहेत, मोठे ट्रक्स आहेत, त्याचबरोबर सिग्नल्स आहेत. तर मला असं नक्कीच सांगावंसं वाटतं की परिवहन मंत्री आपले आहेत तर कुर्डुवाडीसाठी म्हणून सुरक्षित रस्ते आणि सुरक्षित वाहतूक याचा एक आपण चांगलं नियोजन करून तसा त्याच्यासाठी म्हणून रस्ते मोठे करण्याचा कार्यक्रम, त्याच्यावरती सिग्नलचा व्यवस्था, त्यामध्ये अजून रस्ते मोठे करून त्याची नियमित आणि चांगल्या प्रकारची वाहतूक, शहरामध्ये सुद्धा पार्किंग लॉट अशा प्रकारची कामं परिवहन विभागातर्फे करू शकू याची मला खात्री आहे. त्याचबरोबर महिलांचा आवडता प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याचा. कारण बघा, आज महिला नगराध्यक्ष झाल्यामुळे पाण्याचा प्रश्न मी बोलते अशातला भाग नाहीये, पण जी महिला चपाती करत होती, जी महिला पिठल्याला फोडणी देत होती, जी महिला लसणाची आणि शेंगदाण्याची चटणी करत होती, ती महिला सभागृहातून जेव्हा सही करते आणि सांगते की कुठे आपल्याला पाण्याची व्यवस्था करायची आहे किंवा कुठे स्वच्छतागृह करायची आहे, तर तिला शहराची गरज काय आहे, कुठल्या गरजा महत्त्वाच्या आहे हे देखील कळायला लागलंय. आणि राजकारणामध्ये अजून एक प्रसंग घडलेला आहे, तो म्हणजे कोविड काळामध्ये मला आठवतंय की मी स्वतः चपात्या करत होते, कारण बाई घरामध्ये कामाला नव्हती. तर बरेच लोक फोन करायचे आणि विचारायचे की उपसभापती काय करतायत, तर मी सांगायचे की उपसभापती पोळ्या करतायत. तर आतापर्यंत 60 वर्षामध्ये पहिल्यांदाच महिला उपसभापती झाल्यामुळे पोळ्या करणारा उपसभापती कोणी भेटलाच नव्हता. त्यामुळे आता पोळ्या करणारे जे हात आहेत ते नगरपालिका चालवणार आहेत. आणि घर जसं चांगलं असतं, ज्या प्रकारे चांगला स्वयंपाक महिला करतात त्याचप्रमाणे महिला काम करणार आहेत. आज मला पुरुषांच्या बरोबरीने महिलांची संख्या दिसतीये, पण पुरुष ज्यावेळेला येतात सभेला तर त्यावेळेला ते येतात तर ते बहुतेक वेळेला एकटे येतात, काही जण स्वतःच्या सौबरोबर येत असतील, परंतु महिला जेव्हा सभेला येते त्यावेळेला तिचं घर सुद्धा मनात तिच्या बरोबर असतं. मागचं दार उघडं असेल का, मांजर घरात आलं असेल का, हे घरी आले असतील तर जेवण कोणी वाढलं असेल, त्याचबरोबर कोणाचं लक्ष आहे का. रात्री जेव्हा 10 वाजता तुम्ही परत जाता त्या काही लोक महिला चांगलं बोलतात, कुठे गेल्या होत्या सभेला, का बरं झालं, पण एखादी काय म्हणते, कुठे गेली होती पुढारी, काय माहितीये, आम्हाला नाही असे उद्योग रिकामटेकडे करायला. पण तरी तुम्ही राजकारणामध्ये येता, इथे मतदानासाठी येता आणि आमचे बांधव जे आहेत ते त्याच्यासाठी म्हणून सहकार्य देत असतात. त्यामुळे पाण्याच्या प्रश्नावरून बऱ्याच ठिकाणी जे प्रश्न अडचणी तयार होतात, समस्या तयार होतात, काही ठिकाणी तर महिलांची भांडणं सुद्धा होतात. आणि जेव्हा स्त्रिया भांडायला लागतात तर आपण एरवी मुलांना शिकवतो तेव्हा सरस्वती असतो, ज्यावेळेला पैसे काढून देतो बँकेतले तेव्हा लक्ष्मी असतो, पण ज्या वेळेला पाणी आपल्याला मिळत नाही त्यावेळेला आपण दुर्गा असतो. हिचं भांडं का मोठं आहे, माझं भांडं लहान आहे, हिने एवढा मोठा हंडा आणलाय, मी तपेलच आणलेलं आहे. आणि मग ज्या काही तिला सुचतं ते काय त्या महिलेला बोलत असतात, ते म्हटल्यावरती तिचं जे रूप असतं ते दुर्गेचं रूप ती घेते. तर मला तुम्हाला सांगायचं की पाण्यासाठी तुम्हाला दुर्गेचं रूप घ्यायची गरज भासणार नाही. इतक्या पाण्याच्या योजना आम्ही आमच्या गुलाबराव पाटलांच्या मार्फत kurduwadiसाठी सगळी त्याची व्यवस्था करू, हे मी तुम्हाला आवर्जून सांगत आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्यासाठी 1,500 रुपये देण्याचा जो कार्यक्रम होता ते केवळ 1,500 रुपये नाही आहेत, तर जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना काही जर का वॉकर पाहिजे असेल, काठी पाहिजे असेल, चष्मे लागत असतील, कानाला लावायचे मशीन लागत असतील, तर या सगळ्या गोष्टीसुद्धा त्या योजनेमधून सुरू होणार आहेत आणि नगरपालिकांच्या मार्फत त्या योजना कशा राबवता येतील हे देखील आम्ही जरूर बघणार आहोत. इथे इंडस्ट्री यावी, उद्योग यावे या दृष्टिकोनातून बरेच वर्ष प्रयत्न चाललेले आहेत, परंतु आपले उदय सामंत जे आहेत ते उद्योगमंत्री आहेत आणि उद्योगमंत्री या नात्याने आपण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून kurduwadi अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर, बार्शीमधलं भगवंताचं मंदिर अशा सगळ्या पर्यटनाच्याकडे आपण एक चौकट म्हणून बघतोय, रोजगार म्हणून बघतोय आणि या दृष्टिकोनातून उपयुक्त गोष्ट आहे. दुसरं मी तुम्हाला सांगेन की कचऱ्याचा प्रश्न, नागरी व्यवस्थेचा प्रश्न याच्यासाठी म्हणून आपल्याला एक हाती सत्ता पाहिजे आणि एक हाती सत्ता पाहिजे त्यावेळेला आपण असं म्हणतो की दिल्लीमध्ये सरकार आहे, मुंबईमध्ये सरकार आहे, मग इथे सुद्धा shivsenaचं सरकार असेल तर आपण म्हणू शकतो की दिल्ली मुंबईत आमचं सरकार आणि आमच्या गावात आम्हीच सरकार. आणि या दृष्टिकोनातून जो काही निधी आपल्याला लागेल त्याची देखील व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. उद्योगाचं जे खातं आहे ते आपल्याकडे आहे, पाण्याचं खातं आपल्याकडे आहे. अजून एक महत्त्वाचा विभाग आहे तो म्हणजे आरोग्याचा विभाग. आणि आरोग्याच्यासाठी आपण बघतो, मी स्वतः डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्यावेळेला मला असं अनुभव आलाय आणि आजही दिसतं की पेशंटला जर का औषधं लिहून दिली, एखाद्या महिलेचा लेकरू आजारी असेल आणि ती दवाखान्यात गेली तर डॉक्टर म्हणतात 5 दिवसाच्या गोळ्या घ्या, तर ती काय म्हणते मी 2 दिवसाच्याच आधी घेतल्या तर चालतील का? कारण काय की उरलेल्या 3 दिवसाचे तिच्याकडे पैसे नसतात. त्यामुळे महिलांची या ओळख समजून घेऊन एक बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही योजना पण आपण सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये जसं पोस्ट ऑफिस असतं त्या प्रत्येक वॉर्डामध्ये जशी छोट्या छोट्या सहकारी बँका असतात त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला सुद्धा OPD चालू ठेवून त्याची सुद्धा मदत महिलांना होईल. आणि दिवसभर कष्ट केल्यानंतर संध्याकाळी तिला दवाखान्यात जायची वेळ आली तर सकाळच्या वेळेला हॉस्पिटलमध्ये जाणं तिला अवघड असतं. तर याच्यासाठी आपले आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आहेत, त्यांच्यामार्फत आपण अजून एक योजना सुरू केलेली आहे आणि ते म्हणजे 16-18 वर्षाच्या ज्या मुली आहेत त्यांना एक वेगळं इंजेक्शन काढलेलं आहे की ज्याच्यामुळे कॅन्सरच्या विरोधामध्ये त्यांची प्रतिकारशक्ती वाढते आणि त्यांना कॅन्सर होत नाही. आज आपल्या ओपीडीमधल्या अनेक मध्यमवयीन महिलांना कॅन्सर झालेला दिसतो आणि त्याच्यामुळे त्यांचं त्यांना ट्रीटमेंट घ्यावी लागते, आजारी पडतात. बऱ्याचशा वेळेला स्त्रिया स्वतःकडे लक्ष देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण औषध पडायला गेलो तर खर्च होईल, घरातल्या कामाचं काय होईल. आणि इतकंच नव्हे तर ह्या खर्च आणि तपासणीच्या भीतीने त्या अंगावरती आजार काढतात. तर असे त्यांना आजार होऊ नये या दृष्टिकोनातून सुद्धा महिलांना आपण हे आरोग्य विभागाचं इंजेक्शन आणि तपासणीच्या व्यवस्था, विशेषतः रक्त कमी असेल तर लोह देणं याची सुद्धा व्यवस्था आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. आता शेवटचा दिवस जो मतदानाचा आहे 2 तारखेला, तो फार अवघड दिवस असतो, कारण लग्नाचे मुहूर्त पण असतील. आहेत ना लग्नाचे मुहूर्त 2 तारखेला का नाही आहेत? काही भरपूर आहे. तुम्ही थंडीमुळे एवढ्या गारटलाय की तुमचं मला असं वाटतं तसं गप्प बसून राहायचं असं ठरवलंय, तर आता मी तुम्हाला बोलायला होते. तर हे लग्नाचे मुहूर्त आहेत, तर आपण बघा लग्न म्हटलं की पहिला महिला विचार करतात की साडी कुठली नेसायची. मग ती चांगली साडी काढून ठेवलेली असते, ती आरशात घालून बघतात, अहो मी कशी दिसते हा. मिस्टर म्हणतात अहो काय सारखं विचारतेस, चांगली दिसते, आता लग्नाला 25 वर्ष झाली आपल्या, काय विचारतेस तू. मग परत सुनेला विचारतो मी कशी दिसते, सासू काही वयाची झाली तरी विचारते, आणि सून तर म्हणते मी चांगलीच दिसते. म्हणजे सगळी साड्या घेऊन तयारी करून लग्नाला जाऊन मग लग्नाचं मतदान काय करणार, लग्नाच्या वेळेला काय करणार आपण. म्हणून आधी कन्यादान आणि मग मतदान असं न करता आधी मतदान आणि मग कन्यादान हे लग्नाच्यासाठी जात असताना करायचे. आणि म्हणून सगळ्यांनी सकाळी पहिलं तयार व्हायचंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये लग्नाला गेलो आणि म्हणून आम्ही बस भरून आदल्याच दिवशी निघून गेलो असं जर का केलेलं योग्य राहणार नाहीये. मी तुम्हाला प्रेमाची विनंती करते. याखेरीज प्रत्येक गावामध्ये आता आज तुम्ही आलाय सभेला, काही महिला सभेला आल्या नसतील, एखादा माणूस तुमच्या गावातलाही आला नसेल सभेला, तर हा जो माणूस असतो गणप्या नावाचा, तो बघत असतो, त्याची टोपी वगैरे व्यवस्थित अशी घालून कुठे गेला होता, काय गेला होता, आणि त्याच्या मनात असतं का रे मला तू बोलावलं नाही ते, असं बोलत असतो. तर इथेही काही टोपीवाले आलेले आहेत, नाही असं नाही. महिलांच्या मध्ये एखादी सखूबाई असते, ती सखूबाईला फार राग आलेला असतो, कुठे गेली होती फिरायला, मी का पुढचा शब्द वापरत नाही. ती म्हणते की लष्करच्या भाकऱ्या भाजायला गेली होतीस, आल्या फिरून. एक सतरंजी असते ती झटकते फक्त, म्हणजे जा तुम्हाला कुठे जायचं तिकडे. त्या सखूबाईला जरा सांभाळून घ्या उद्याच्या दिवशी, तिच्याशी गोड बोला, तिला म्हणा सखूबाई मी तुम्हाला बोलावणार होतो पण गडबडीत राहिलंच माझं, पण तुम्ही आलं पाहिजे मतदानाला. मग ती विचारते कुठली निवडणूक, मग निवडणुकीने आपल्याला काय फायदा होणार आहे. तर या महिला मतदारांना समजावून सांगायचं काम तुमचं फार मोठं काम आहे. त्याचबरोबर ही सखूबाई आली तर तिला चष्मा असेल तर तिने चष्मा घालून आलं पाहिजे, नाहीतर ती येते कुठलं तरी बटन दाबते, अहो कुणाला मतदान केलं केलं की बया कोणाला तरी मतदान केलं मी, मग त्याचा काय उपयोग झाला. त्यामुळे महिलांना साक्षर बनवणं, आपल्या महिला नगराध्यक्ष आहेत, बाकीचे आपले नगरसेवक आहेत, यांची नावं सांगणं, त्यांचा कितवा नंबर आहे हे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते सांगतील. पण आज जे सखूबाई आणि गणप्या आले नाहीये त्यांना बरोबर घेण्याच्यासाठी तुम्हाला खास प्रयत्न करायला लागणार आहे. उद्या तुमच्या वस्तीमधल्या प्रत्येक महिलेनी निदान 10 महिलांना शोधून आपण मतदानासाठी तयार करायचंय. कोण जणी 10 जणांना शोधू शकतील तर हात वर करा, मला कळेल म्हणजे किती जण करणार ते.
5-7 हात वर आले. मग बाकीच्या सगळ्या सखूबाई काय म्हणतील की आमचंच बहुमत दिसतंय. जे जेंट्सना पण विचारते, कोण गणपे असतील न येणारे तर त्यांना आपण आणलं पाहिजे त्याच्यामध्ये, जे आहे ते बरोबर आले पाहिजे सगळेजण, जे हात खाली करा. आणि म्हणून ही सखूबाई जी आहे त्या सखूबाईला सांभाळणं फार आवश्यक आहे. दुसरं, सखूबाईला राग येतो, तुम्ही तिला उसणं दिलं नसेल कधी तर तिथे बरोबर लक्षात ठेवते. ती जाते प्रत्येक वेळेला चांगली साडी नेसून जाते आणि मी साखर मागितली तर देत नाही. तर थोडंसं प्रेमाने वागा, म्हणजे काही दिवस म्हणत नाही मी, पण प्रत्येक वेळेला आरेला कार्य करू नका, सगळ्यांना बरोबर घ्यायचा प्रयत्न करा. काही महिला दिवसभरात आपल्याला भेटतच नाही तर त्या सुद्धा महिलांना बरोबर घेण्याचा आपण प्रयत्न करा. आणि kurduwadi नगरपालिकेवरती माननीय शिंदे साहेबांचं लक्ष आहे. तिथे आले तर मी गीत पण वाजवत होतं एकनाथ शिंदे साहेबांच्या बद्दलचं. तर ज्या ज्या वेळेला पंढरपूरला ते येतात त्या त्यावेळेला कुर्डुवाडीच्या मधले सगळे कार्यकर्ते त्यांना भेटत असतात. आणि तुमचे विशेष म्हणजे मी उल्लेख करीन संजय कोकाटेजी, माझ्या माहितीप्रमाणे ते फार मोठे देवभक्त आहेत असं मला पुण्यामध्ये बातमी कळली त्याच्यातली जे. आणि तुम्ही गुरुजी, यांचे गुरुजी जे आहेत तेच माझे गुरुजी आहेत, म्हणजे असं काही नाही, आम्हाला आपोआप कळतच की काय काय चाललेलं आहे. हे कशासाठी असतं तर प्रजा जी आहे ती सुजलाम सुफलाम व्हावी या दृष्टिकोनातून त्यांचे सातत्याने प्रयत्न चाललेले आहेत. तुम्ही आज मला सगळेजण भेटलात, ज्या वेळेला तुमची विजयी सभा असेल त्यावेळेला मी अजून वेळ काढून येऊन तुमच्याशी बोलीन. आणि कुर्डुवाडीची आठवण, मला असं वाटतं की पंढरपूरला जाणारा प्रत्येक माणूस कुर्डुवाडीला येऊनच साधारणपणे जात असतो. म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरात नामदेवाच्या पायरीचं जे महत्व आहे ते कुर्डुवाडीचं महत्व फक्त महाराष्ट्रामध्ये पूर्णपणाने आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.